सिंह राशी 12 फेब्रुवारीला होणार शनी सूर्याची युती, व्यक्तींना घ्यावी लागणार खूप काळजी. 12 फेब्रुवारीला होणार शनी सूर्याची युती, सिंह राशी व्यक्तींना घ्यावी लागणार खूप काळजी. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जर सिंह राशीचे जातक असाल तर ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाला विशिष्ट महत्त्व दिले गेले आहे. शनी आणि सूर्याला पिता-पुत्र मानतात, परंतु जेव्हा या दोन ग्रहांची युती होते तेव्हा उलथापालथ नक्कीच होते. असे म्हणतात, फेब्रुवारी 2025मध्ये हाच योग आहे जो तीन राशींच्या व्यक्तींसाठी घातक ठरण्याची शक्यता आहे. 12 फेब्रुवारीला शनी सूर्याची युती होणार आहे, ज्याचा परिणाम विविध राशींवर होणार आहे. विशेषतः सिंह राशींच्या व्यक्तींनी या काळात अधिक सावध राहण्याची आवश्यकता आहे. शनी आणि सूर्याची युती सामान्यतः तणाव, आव्हानात्मक परिस्थिती आणि वैयक्तिक तसेच व्यावसायिक जीवनात अडचणी निर्माण करू शकते. आणि सूर्य या दोन बलाढ्य ग्रहांची युती 12 फेब्रुवारीला होणार आहे. ज्योतिषशास्त्रात या घटनांचा विशेष महत्त्व दिले गेले आहे, कारण शनीचा प्रभाव संयम, कर्म आणि अनुशासनावर असतो, तर सूर्य आणि आत्मविश्वास, ऊर्जा आणि प्रतिष्ठेचे प्रतीक मानला जातो. हे दोन ग्रह एकत्र आल्यावर सिंह राशीवर त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारचे परिणाम होऊ शकतात. सिंह राशीचा स्वभाव. सिंह राशीचे जातक स्वभावात आत्मविश्वासी, दिग्गज नेतृत्व गुण असलेली, आदर्शवादी आणि अभिमानी असतात. त्यांना नेहमीच प्रशंसेची आणि सामाजिक प्रतिष्ठेची अपेक्षा असते. मात्र शनी सूर्य युती त्यांच्या या वैशिष्ट्यांवर थोडासा अपघात करू शकते. भावनिक परिणाम. आत्मविश्वासाला धक्का बसणार. या काळात सिंह राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास डळमळीत झाल्यासारखा वाटू शकतो. याला शनीचा दबाव जबाबदार असेल. स्वतःच्या निर्णयावर संभ्रम निर्माण होऊ शकतो. स्वतःच्या क्षमतेवर संशय वाटण्याची शक्यता आहे. काही वेळा पराभवाची भावना मनात ठाण मांडू शकते. कुटुंबीय किंवा जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. संवादात कटुता येऊ शकते, ज्यामुळे मनस्ताप वाढेल. मित्रमंडळातून दूर राहण्याची प्रवृत्ती दिसून येईल. मनात एक प्रकारची अस्वस्थता जाणवेल. मागील चुका मनाला पोहोचू शकतात आणि त्याबद्दल स्वतःला दोष देण्याची प्रवृत्ती वाढू शकते. व्यावसायिक परिणाम. वरिष्ठ अधिकारी किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे प्रकल्प रखडू शकतात किंवा त्यात अडचणी येऊ शकतात. आपल्या कामगिरीची पुरेशी दखल घेतली जात नसल्याची भावना होऊ शकते. निर्णय क्षमता. व्यवसायात मोठे निर्णय घेण्याचे टाळा. आर्थिक गुंतवणुकीसाठी हा काळ प्रतिकूल आहे. सावधगिरी.
कोणत्याही धोरणात्मक निर्णय पुढील ढकलणे उत्तम ठरेल. परिश्रम आणि संयम यावर भर देणे आवश्यक आहे. आरोग्य परिणाम. मानसिक तणावामुळे निद्रानाश होण्याची शक्यता आहे. पचनाशी संबंधित तक्रारी वाढू शकतात. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याची आवश्यकता आहे. शरीरात थकवा आणि उदासीनता जाणवू शकेल. सिंह राशीने कोणते उपाययोजना कराव्यात? 1. आध्यात्मिक उपाय. नियमित सूर्य उपासना करा आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा. शनिवारी शनिदेवाची पूजा करून ओम शमय शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. शनिग्रहाच्या शांतीसाठी काळे तीळ दान करा. 2. दानधर्म. शनिवारी गरजू व्यक्तींना वस्त्रांचे दान करा. तीळ, लोखंडी वस्तू किंवा अन्नदान केल्याने शुभफळ मिळते. 4. आरोग्य. ध्यानधारणा करून मनशांत ठेवण्याचा प्रयत्न करा. हलका पण पौष्टिक आहार घ्या. व्यायामासाठी वेळ काढा. 5. व्यावसायिक धोरण. मोठे आर्थिक निर्णय पुढे ढकला. नोकरीत अधिक संयम बाळगा आणि कामाच्या ठिकाणी नम्रता दाखवा. सकारात्मकता राखण्याचे महत्त्व. जर शनी सूर्य युती आव्हानांची सृष्टी करते, पण त्याच वेळी ती आत्मपरीक्षणाची संधी देते. सिंह राशींच्या व्यक्तींनी या काळात आत्मशोध घेऊन स्वतःच्या क्षमतांचा योग्य वापर करण्याचा प्रयत्न केला तर हा कठीण काळ आत्मविकासासाठी उपयुक्त ठरू शकतो. संयम, नम्रता आणि मेहनत हे या काळाचे यशस्वी सूत्र असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सिंह राशींच्या जातकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.